नमस्कार, Nivedita Saraf Recipesमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. दिवाळीचा एक पदार्थ मी दाखवला, आता ना खरं मला माझ्या घरचे लाडू करायचे आहेत, तर ते लाडू मी तुमच्यासमोर करते, कारण मी पाकातले वगैरे लाडू करत नाही. आम्ही दोघंही गोड खात नाही, मग त्यातल्या त्यात काय कमी गोड, म्हणजे दगडापेक्षा वीट मऊ बरी, तसं साखरेपेक्षा गूळ बरा. पण हे जे लाडू मी तुम्हाला आज दाखवणार आहे ते पाकातले नाही आहेत आणि ते पौष्टिक आहेत. आपण त्याच्यात सगळे ड्रायफ्रुट्स घालणार आहोत, थोड्याशा सीड्स घालणार आहोत, थोडंसं डिंक घालणार आहोत आणि ते गव्हाच्या पिठाचे करणार आहोत. तर बघूया ह्या लाडवांना काय काय साहित्य लागतं. आता त्या लाडवांसाठी मी काय काय इन्ग्रेडियंट्स घेतलेत ते बघूया. हे आपले थोडे पौष्टिक लाडू पण आहेत. अर्धा किलोचे लाडू मला करायचे होते, पण एक्झॅक्ट अर्धा किलो घ्यायच्या ऐवजी आता तुम्हाला मला सांगायचं, आपण जो एक कप घेतो ना मापाचा कप, तर एक कप म्हणजे जवळजवळ एकशे पंचवीस ग्रॅम होतात, वीस ते एकशे पंचवीस ग्रॅम होतात. तर मी पाच कप कणिक घेतली, म्हणजे असं धरा सहाशे पंचवीस ग्रॅम कणिक आहे. सगळं मी तुम्हाला कपाचं प्रमाण सांगते. तर पाच कप कणकेच्या मानाने मी बाकीचे सगळे पदार्थ घेतलेत. पाच कप कणकेसाठी मी घेतलंय दोन कप सुकं खोबरं. खरं आपण घेतो निमपटेनी, पण बाकी पण बरेच इन्ग्रेडियंट्स त्याच्यात जात आहेत, पण मी दोन कप घेतलंय. दोन कप सुकं खोबरं, दोन कप मखाना, त्याचबरोबर मी घेतलंय एक कप बदाम, एक कप काजू, एक कप अक्रोड. आणि मी ह्या अशा आपल्या सीड्स घेतल्या आहेत. पाव कप अळशीच्या बिया असतात, फ्लॅक्स सीड्स, त्या घेतल्या आहेत. पाव कप भोपळ्याच्या बिया घेतल्या आहेत आणि पाव कप मेलन सीड्स म्हणजे मगज आपण म्हणतो ते घेतलंय. त्याचबरोबर मी घेतलंय एक कपाला थोडंसं कमी डिंक, कारण माझ्याकडे तेवढं होतं म्हणून आता तुम्ही युजली एक कप डिंक घ्या पाच कपाच्या पिठाला, एक कप डिंक. आणि थोडे बेदाणे घेतलेत, साधारणतः अर्धा कप बेदाणे इथे, आणि दोन टेबलस्पूनपेक्षा थोडी जास्त किंवा पाव कपाला थोडीशी कमी खसखस घेतली. बरं, ह्या सगळ्या मिश्रणाला म्हणजे काय होतं, बाकीच्या सगळ्या गोष्टी ॲड होतात, तेव्हा माझं असं प्रमाण युजली होतं की जेवढं तुम्ही कणिक घेता ना साधारणतः तेवढा तुम्ही गूळ घेतला पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा थोडासाच कमी. म्हणजे आता मी पाच कप घेतलंय ना, पाच कपाला आयदर तुम्ही चार कप गूळ घ्या, काय जर तुम्हाला अजून थोडेसे गोड लाडू व्हायला हवे असतील तर पाच कप गूळ घ्या, पण चार कप गूळ माझ्या मते पुरेसा होतो. आणि या सगळ्याला तुम्ही जे काही पिठाचं प्रमाण घेतलंय त्याच्या निमपटीने तूप घ्या, त्यामुळे मी याला अडीच कप तूप घेतलंय, साजूक तूप. आता सर्वप्रथम म्हणजे आपण जरा डिंक भाजायला घेऊया. आता सर्वप्रथम आपण डिंक घेऊया त्या तुपामध्ये जरा फुलवून. थोडं थोडं तूप आपल्याला प्रत्येक गोष्टीला घालायचंय.
जरा थंडीचा विचार करून मी ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात घालते. Let's hope की आपल्याला मुंबईकरांना ती थंडी अनुभवता येईल. नाही तर पु ल देशपांडे म्हणायचं ना, मुंबईला फक्त दोनच ऋतू माहिती आहेत, उन्हाळा आणि पावसाळा. छान फुललाय बघा तो डिंक, मस्त फुलतो तो. डीप फ्राय वगैरे करून घ्यायची काही गरज नाही, थोड्याशा तुपात असा फुलवला ना छान फुलतो बघा डिंक तो. फक्त सगळीकडनं तो फुलला गेला पाहिजे, नाहीतर हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमधनंच काढणार आहोत. मस्त फुलला बघा डिंक, जो फुलला तो आपण असं काढूया. तसं आपण ना बदाम घेऊया भाजून. ही सगळे ड्रायफ्रुट्स आपण थोडीशी तुपामध्ये अशी भाजून घेणार आहोत, मस्त अशी परतून घेणार आहोत. म्हणजे ती कुरकुरीत होतात जेव्हा आपण मिक्सरमधनं सगळं काढू ना तेव्हा छान कुरकुरीत त्याला चव येईल. मी डिंक वेगळा काढून घेते मिक्सरमधनं आणि ड्रायफ्रुट्स आपण मग नंतर एकत्र काढू. आपण काय ते फ्राय नाही करत आहोत, जस्ट थोडं परतून घेतोय. साधारणतः डिंक भाजायला मला असं वाटतं मला पाच ते सहा मिनिटं लागली डिंक हे करायला, आणि अशी दोन ते तीन मिनिटं प्रत्येक ड्रायफ्रूटला तुम्ही परतायला दिलीत तरी हरकत नाही. तर आपण हा बद बदाम काढूया. मी जरासं ना हे आता तूप बदलणार आहे, मला जरा त्याचा रंग करपल्यासारखा वाटतोय म्हणून, आणि थोडंसं मग फ्रेश तूप घेणार आहे, मी पुसून घेते ती. आपण परत त्यात थोडं तूप घालूया. आता आपण काजू घेऊया भाजून.
खसखस नुसती खूप उडते म्हणून मी युजली खसखस खोबऱ्याबरोबर किंवा दुसऱ्या कुठल्या तरी पदार्थाबरोबर भाजते, नुसती भाजायच्या ऐवजी. तर मी आता ह्या खोबऱ्यात टाकते ही खसखस भाजायला. आपण खसखस आणि खोबरं एकत्र भाजूया. आपले बाकीचे सगळे पदार्थ भाजून झालेले आहेत. आता आपण ही हे काढूया जरा, खोबरं आणि खसखस. आपण एक एक गोष्टी तोपर्यंत मिक्सरमधनं काढून घेऊया. मखाना घेते काढून, नंतर सगळं परत आपण मिक्सरमधनं फिरवणारच आहोत एकदा कणिक गार झाली की. बस एवढंच, नंतर परत आपल्याला फिरवायचंच आहे सगळं, असं काही एवढं हे नको, परत फिरणारच आहे, त्यामुळे थोडं नसेल झालं तरी हरकत नाही. डिंक घेऊया.
मखाना, अळशीच्या बिया यांनी ना त्याला बाइंडिंग खूप छान येतं. आता आपण ही पाच कप कणिक आहे ना ती भाजायला घेऊया. आपण सगळं भाजून घेतलेलं आहे, कणिक भाजायला घेऊया. पाच कप आहे ना, आपण जरा मी मोजून अडीच कप तूप घेतलेलं आहे. आपण सगळ्यासाठी ते वापरलंय, किती लागतंय बघूया त्याच्यात. सगळंच अडीच कप लागेल असं काही सांगता येत नाही. पहिल्यांदा मी थोडंसंच घातलंय तूप, नंतर हळूहळू पण थोडंसं त्याच्यात वाढवूया तूप. छान गुलाबी होईपर्यंत आपल्याला ती कणिक भाजायची आहे. बघा त्याला छान गुलाबट रंग आलाय. दोनच मिनिटं अजून आपण परतूया, ते ते झालंच आहे ऑलमोस्ट. रंग बघितला ना कसा त्याचा छान बदललाय, बदामी रंग आलाय त्याला. आता ती झाली आपली कणिक, मी आता ही ताटात काढते. आता हे सगळं आपण अगदी गार व्हायची गरज नाहीये, थोडंसं गार केलंय आपण. आता हे सगळं मिश्रण पहिल्यांदा आपण एकत्र करूया. त्याच्यामध्ये हे घेऊया. थोडंसं गार मी ह्यासाठी होऊन दिलं म्हणजे मला हाताने ते असं छान मिक्स करता येईल म्हणून. खूप गरम असतं तर मला हात त्याच्यात घालता आला नसता म्हणून. हे पण आपण त्याच्यात घालूया सगळं. ह्याच्यामध्ये आपण ही घालूया वेलची जायफळाची पूड.
सगळं छान एकसंघ करून घेऊया. खरं आमच्याकडे आम्ही फार गोड नाही खात, त्याच्यामुळे आम्ही तीन साडेतीन कप गूळ सुद्धा ह्याला पुरतो. पण अदरवाईज हे पाच कपाचं जे प्रमाण आहे म्हणजे अर्धा किलोच्या पेक्षा थोडं जास्त सगळं मिळून जर लाडू आपण मोजून घेतले तर ते जवळजवळ आठशे ग्रामपेक्षा तरी जास्त भरतील. हे सगळं आहे ते आपण ह्याच्यात ॲड केलेलं आहे ते. तर आपण ह्याच्यामध्ये घालूया हे बेदाणे पण मिक्स करूया जे आपण तुपात छान फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यात हा गूळ घालायला घेऊया. पहिल्यांदा हा गूळ मी असा इथे घेते. मी तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय, जेव्हा केव्हा आपण पीठ घेतो त्या कपामध्ये तर आपण त्याला कट करतो, म्हणजे त्या कपात घालून सुरीनी बटर नाईफने आपण त्याला कट करतो, असं ते कपभर पीठ असतं. सेम वे जेव्हा तुम्ही बाकी पण काही मोजता ना, नाहीतर त्या प्रमाणामध्ये गडबड होते, तर तुम्ही तो पण एक हे करा, म्हणजे लक्षात ठेवा की तशा असा भरून आपण एक कप घेतलेला नाहीये. तर हे संबंध आपलं हे पाच कप जे पीठ आहे, बाकी पण त्याच्यात आपण बऱ्याच गोष्टी घातलेल्या आहेत, तर या सगळ्याच्या पेक्षा तुम्ही फक्त पिठाशी गुळाचं प्रमाण जोडा. पाच कप पिठाला साधारणतः मी साडेतीन कप गूळ घेते, पण तुम्ही चार ते सव्वा चार म्हणजे पाऊण पटीने गूळ घ्या. एका कपाला पाऊण कप, तसं पाच कपाला साधारणतः सव्वा चार व्हायला पाहिजे. पण आम्ही जरा कमी गोड लाडू करतो आणि थोडेसे कमी गोड खातो, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये थोडासा कमी गूळ घालते, पण तुम्ही चार कप तरी गूळ घ्या. आता हे सगळं मिश्रण मी ना food प्रोसेसरमधनं काढणार आहे, म्हणजे ते लाडू छान होतील एकदम. तर मला ते दोन बॅचेसमध्ये काढावं लागेल असं वाटतंय, कारण ते भरपूर आहे. म्हणजे कसं ना सगळं एकत्र छान मिक्स होतं म्हणून मी त्याच्यातनं काढणार आहे food प्रोसेसरमधनं, बाकी दुसरं काहीही कारण नाही. हे असं सुद्धा मस्त वळ वळले जातील त्याचे लाडू आणि ते छानच लागतील, नो डाऊट अबाउट it. एक मिनिट मी तुम्हाला दाखवते आता. थोडा थोडा गूळ घालत आपण ते food प्रोसेसरमधनं काढूया. आणि हेच तुम्ही मिक्सरमधनंही काढू शकता, फक्त जे प्रमाण घ्याल त्यात थोडा थोडा गूळ ॲड करून तुम्ही ते घाला काढा. आपण आता करायला सुरुवातच करूया.
हे इतके अप्रतिम होतात ना लाडू, I am so sure तुमच्या घरी सगळ्यांना आवडतील आणि ते खरंच खूप पौष्टिक असतात. त्यामुळे अगदी आनंदाने मुलं हे लाडू खातील. मी असेच करू शकते. आम्ही ट्वेंटी फोर सेवन दोघंही diet वरती असतो म्हणून. आपण हे फिरवून घेऊया. खूप करायची गरजच नाहीये. बघा मस्त झालं एकदम ते, व्हेरी नाईस. इतकं सुपर्ब मिक्स झालंय ना ते. वा वा वा, छान झालंय. I am glad आज माझ्या घरचे लाडू तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने झाले, त्याच्याबद्दल मला खूप आनंद आहे. खूप छान झाले. दिवाळीचा फराळ करताना थोडंसं टेन्शन असतं ना, कधीतरी आपण करतो ह्या गोष्टी, बापरे होतंय की नाही बरोबर, आणि त्यात मी एवढ्या सगळ्या लोकांच्या समोर करतेय, त्यामुळे मलाही लाडू करताना जरा टेन्शन आलं होतं, पण thank God छान झाले. हे थोडे थोडे असे मी फिरवून घेते. हं, हे ना एक संघ मिक्स केलं जातं म्हणून ते मिक्सरमधनं किंवा food प्रोसेसरमधनं काढावं एवढंच मला वाटतं, बाकी काही नाही. छान मिक्स होतं मग ते, तोंडात वेगळा असा गुळ गुळाचा खडा लागत नाही किंवा काहीही. मघाशी आपण जो मखाना आणि डिंक वाटून घेतला होता तो आता मी ह्याच्यात मिक्स करते. काय आहे, डिंकामुळे ते पौष्टिक होतातच, पण हे लाडू जे चुरचुरीत होत आहे ना ते त्या मखानामुळे. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये फ्लॅक्स सीड्स पण घातले आहेत, म्हणजेच अळशी, त्यामुळे लाडू बाइंड होतात चांगल्या रीतीने. हे पहा, आता आपण त्याच्यात असं मिक्स करूया. मखानामुळे ते अतिशय छान चुरचुरीत होतात लाडू आणि तो गूळ छान सगळा मिक्स झालाय, कारण आपण तो food प्रोसेसरमधनं काढलाय. तुम्ही मिक्सरमधनं काढलं तरी काहीही हरकत नाही, तितकंच छान मिक्स होतं ते आणि तितकंच छान एकजीव होतं. फक्त थोडं थोडं प्रमाणात तुम्हाला ते मिक्स करावं लागेल. आणि त्याच्यामध्ये एखादा छोटासा बेदाणा राहिला किंवा बदाम राहिला, थोडासा अक्रोड राहिला तरी हरकत नाही काहीही. एकदम स्मूथ पिठासारखे ते होताच कामा नये.
आता सगळीकडे ते छान पसरलंय, मस्त लागलंय आणि आता आपण ते वळायला घेऊया. बघितलं, काही गरम गरम वळायला नको, पाक करायला नको आणि अतिशय मस्त कुरकुरीत चुरचुरीत आणि छान होतात लाडू. हे बघा किती मस्त झालाय बघा. तुम्हाला हव्या त्या साईजचे लाडू तुम्ही करू शकता. आज तुमच्या साक्षीने माझ्या घरातला एक एक नाही दोन दिवाळीचे पदार्थ झाले, चंपाकली आणि दुसरं म्हणजे हे लाडू. चकल्या तुम्ही नक्की बघा, तशाच केल्यात मी, तुम्हालाही जमतील आणि अजिबात बिघडणार नाही. काय मस्त बांधले गेलेत बघा लाडू आणि काही हात पण भाजत नाहीत, काही नाही, किती छान होतात ना. सो फ्लॅक्स सीड आणि मखाना, फ्लॅक्स सीडमुळे ते इतके छान बाइंड होत आहेत आणि मखानामुळे ते छान कुरकुरीत होत आहेत. पहिले पाच लाडू केले की मी ते देवासमोर ठेवणार आहे आणि मग आपण प्लेटिंग करूया. रंग छान आलाय, त्याला टेक्स्चर छान आलंय. मी म्हटलं तसं माझे हात काही फार सुबक नाही आहेत, पण ते एका शेपचे यावे त्याच्यासाठी मी हे दोनदा घेते हातामध्ये, म्हणजे मग आपल्याला कळतं की हां म्हणजे एकाच शेपचे होतील सगळे लाडू म्हणून. आणि तुम्ही बघितलं, मी घेतलं होतं अडीच कप तूप, पण मला सगळं अडीच कप तूप नाही लागलं. त्यातलं मला असं वाटतं जवळजवळ अर्धा कप तरी तूप आपण वाचवलेलं आहे. म्हणजे हे सगळं मिश्रण माझं दोन कप तुपात झालं. तयार आहेत आपले मस्त दिवाळीसाठी केलेले पौष्टिक लाडू. दिवाळीसाठी लाडू पण झाले आणि पौष्टिक पण झाले. मस्त त्याच्यामध्ये आपण मखाना घातलाय, त्या मखानामुळे ते क्रंची झाले. डिंक घातलाय, डिंकामुळे ते आणखीन पौष्टिक झालेत. त्याच्यात आपण छान ड्रायफ्रुट्स घातली आहेत, गव्हाचं पीठ घातलंय, गूळ घातलाय. बरं पाक वगैरे काही करायला लागला नाहीये, त्याच्यामुळे लाडू वळताना हात भाजत नाही आहेत किंवा पटपट पटपट लवकर केलं पाहिजे असं काही नाही. आरामात हे लाडू तुम्ही करू शकता. नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, बेल आयकनला हिट करायला विसरू नका. अशाच वेगवेगळ्या रेसिपीजसाठी बघत राहा Nivedita Saraf recipes.